जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, सर्व विद्यार्थ्यांचे शौर्य अकॅडमीमध्ये खूप खूप स्वागत. सर्व विद्यार्थ्यांना एक चालू घडामोडीची एक चांगला प्रश्न जो की पुढच्या सर्व सर्व स्पर्धा परीक्षेमध्ये येऊ शकतो, तो मी घेऊन आलोय. सर्वांनी एकदा व्यवस्थित बघा, हा प्रश्न तुमच्यासाठी खूप उपयुक्त आहे आणि आपल्या देशाची एक गर्वाची बाब घडली आहे, ती तुम्हाला मी आज सांगायला जाणार आहे. तर माझी ओळख, मी संजय शिवाजी आहेर, महाराष्ट्र पोलीस. तर तुम्हाला मी एक चालू घडामोडीचा काही प्रश्न सांगतोय. तर बघा मित्रांनो, पहिला खो खो विश्वचषक स्पर्धा 2025 मध्ये झाल्या. ह्या पहिल्याच वर्षी झाल्या आणि या स्पर्धेचे महिला गट विजेतेपद भेटलं भारताला. भारताला याचं विजेतेपद भेटलेले महिलांसाठी. कर्णधार होत्या प्रियंका इंगळे, ह्या बीडच्या रहिवासी आहेत. आपल्या महाराष्ट्रामधल्या बीड मधल्या ह्या रहिवासी आहेत. प्रियंका इंगळे ह्या कर्णधार होत्या. त्याचे उपविजेता संघ आहे नेपाळ आणि ह्या स्पर्धा झाल्या इंदिरा गांधी स्टेडियम, नवी दिल्ली. आणि या सर्व स्पर्धेच्या ब्रँड अँबॅसेडर होते सलमान खान. ब्रँड अँबॅसेडर होते सलमान खान. त्यानंतर आपण पुरुष गटाचा विजेतेपद बघू. यानंतर पुरुष गट विजेतापद देखील भारतच आहे आणि त्याचे कर्णधार आहेत प्रतीक वायकर, हे पुण्याचे आहेत. प्रतीक वायकर हे पुण्याचे आहेत. हा प्रश्न तुम्हाला साठी खूप उपयुक्त आहे, सर्वांनी नोट डाऊन करून घ्या किंवा लक्षात ठेवा. आणि उपविजेता आहेत नेपाळ आणि महिलांचा सुद्धा गटाचा उपविजेता नेपाळच आहे, यांचा सुद्धा उपविजेता नेपाळच आहे. ठिकाण आहे इंदिरा गांधी स्टेडियम, नवी दिल्ली. इंदिरा गांधी स्टेडियम, नवी दिल्ली. आणि ब्रँड अँबॅसेडर आहेत सलमान खान. ब्रँड अँबॅसेडर आहे सलमान खान. तर सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नांची एक नोंद करून घ्यावी, कारण जेणेकरून ही स्पर्धा पहिली खो खो विश्वचषक स्पर्धा आहे 2025 ला झालेली आणि पूर्ण जगभरात ही स्पर्धेचं आयोजन होतं. त्याच्यामध्ये भारताला हे विजेतेपद भेटलंय. हे आपल्या भारतासाठी अतिशय आनंदाची बाब आहे. सर्व विद्यार्थ्यांनी ही गोष्ट लक्षात ठेवावी आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, फॉलो करा. धन्यवाद.